श्रीराम. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्रीराम श्रीराम श्रीराम. य इदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैश्यत्य संशयः. भगवद्गीतेचा अठराव्या अध्यायातला अडुसष्टावा श्लोक आहे आणि पुढचा एकोणसत्तरावा आहे. हे दोन्ही जोडूनच आहेत. न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भवितावना वा न च मे तस्मान् अन्या प्रियतरो भुवि. भगवंत म्हणतात भगवद्गीता हा ग्रंथ काय आहे त्याचं महात्म्य सगळं वर्णन केलं. अठरा अध्याय सगळे सांगितले, जे जे काही भगवंतांना सांगायचं होतं ते सगळं सांगितलं. आणि त्याच्यावर त्यांनी असं एक सांगितलं आहे की इदम परमम गुह्यम, हे जे मी आत्ता सांगितलं, हे जे गुह्य ज्ञान, श्रेष्ठ ज्ञान जे सांगितलं, हे जो कोणी मद्भक्तेषु, जो माझ्या भक्ताला समजावून सांगेल, प्रगट करून सांगेल, भक्तिमयी पराम कृत्वा, त्याची भक्ती, तो भक्त माझा जो असेल त्यांनी काय होईल, तो मलाच येऊन मिळेल. ह्याचा अर्थ आपण लक्षात घ्या, भगवद्गीतेवरची, ज्ञानेश्वरीवरची प्रवचनं जी आहे ती पैसे मिळवण्यासाठी, मान मिळवण्यासाठी, पांडित्य प्रदर्शन करण्यासाठी नसून स्वतः त्याचा अनुभव घ्यायचा आहे. आणि भगवंतांचा ह्याच्यात एक महत्त्वाची गोष्ट आहे, स्वतःपुरतं घेणं इथेही भगवंत थांबत नाहीत, जसे समर्थ थांबत नाहीत. आपल्यापुरतं आपण मुक्त होणं एवढंच अभिप्रेत नाही. योगी अरविंदांचा असाच विचार होता, म्हणतात ते की स्वतःपुरता एक मनुष्य मुक्त झाला तेवढा अभिप्रेत नाही, आजूबाजूचं वातावरण देखील तसं करायला पाहिजे. त्यासाठी त्या व्यक्तीनं स्वतःपुरता मुक्त आहे म्हणून एकांतात जाऊन बसणं जगापासून हे अभिप्रेत नाही. कारण भगवंतानीच म्हटलेलं आहे तिसऱ्या अध्यायात, नमे पार्थास्ति कर्तव्यम त्रिषु लोकेषु कंचन. वास्तविक मला काय करायचं आहे सगळं, पण लोकांना जर हे सांगितलंच गेलं नाही तर लोक अज्ञानीच राहतील. आणि तसंच आपल्याकडेही झालं. भारतात संत झाले, पण बहुतेक संत झाले म्हटलं की ते जगापासून लांब एकांतात कुठेतरी बसायचं. मग कुणी आलं की त्यांना नुसतं ओम नारायण आशीर्वाद प्रसाद संपलं. त्यामुळे शेकडो मंडळी त्यांच्याकडे, लाखो मंडळी गेली तरी सगळी अज्ञानीच राहिली. ते भगवंतांनाही अभिप्रेत नाही. त्याच्यावर ज्ञानेश्वर महाराजांनी विवरण केलं आहे की असे जर आपण बसू तर लोकांना शिकवायचं कोणी? तेच भगवंतांना इथं म्हणायचं आहे की भगवद्गीतेमध्ये जे काही परमगुह्य अर्जुनाला निमित्त करून जगाला सांगितलंय. अर्जुनाला का सांगितलं? तू माझा प्रिय आहेस म्हणून, तू परिसोनी अनुष्ठिसी, ऐकतोयस आणि त्याचं अनुष्ठान करतोस. नुसतं आपलं ऐकलं काय चाललं इथं बघूया काय म्हणतात, पुन्हा पुढे जाऊन हे काय म्हणतात बघूया, हे काय म्हणतात बघूया, असं नाही. सांगणारा देखील अनुभवी पाहिजे, कारण हे परमगुह्य त्यांनी पचवलं पाहिजे, त्याला समजलं पाहिजे आणि समजल्यानंतर ते माझ्या भक्तांना सांगितलं पाहिजे. लक्ष्मी रोडच्या चौकात उभं राहून म्हणायचं नाही तुम्हाला चला ज्ञान देतो म्हणून, तो भक्त पाहिजे. म्हणजे याच्या आधीचा श्लोक जो आहे आलाय, इदंते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन. अभक्त असेल सांगू नको, तो तप करत नसेल सांगू नको. इदंते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन नचा शुश्रूषवे वाच्यम. ऐकायची इच्छाच नाही त्याला, त्याला बळ लावून गीता सांगणार का? जिज्ञासा तरी पाहिजे, तळमळ पाहिजे. काय हा मार्ग आहे, संत कोणत्या मार्गाने गेले, काय भगवंत सांगतायत. भगवद्गीता हा आपला ग्रंथ आहे असं आपण म्हणतो, पूजा करतो त्याची, पण काय आहे त्याच्यात माहितीच नाही. नचा शुश्रूषवे वाच्यम नच माम योग्य सूये. किंवा जो माझी किंवा माझ्या भक्तांची निंदा करतो त्याला सांगू नकोस. म्हणजे हे शास्त्र सुद्धा वाटेल त्याला सांगायचं नाहीये. म्हणून भगवंताने अर्जुनाला सांगितलं, भीमाला देखील नाही. ज्याला सांगितलं तर कळलं पाहिजे ना काय सांगतायत ते. म्हणून त्याने असं म्हटलंय की हे जे गुह्य तुला सांगितलेलं आहे ते जो कोणी माझ्या भक्तांना सांगेल, आणि सांगेल म्हणजे नुसतं सांगायचं नाही, जे सांगितलं आहे त्याचा प्रबोध झाला पाहिजे त्याच्या अंतःकरणात. आणि ती प्रबोध शक्ती जी असती ती सांगणाऱ्याला त्याच्या साधनेने येते, त्याच्या अनुभवातून येते. तो जेव्हा सांगतो की हे मी अनुभवलेलं आहे, हे असंच आहे, तुम्ही करा. जसं एखाद्याने नुसतं नाम सांगणं आणि सद्गुरूंच्या मुखात नाही येणं, ते सिद्ध होऊन आलेलं असतं, त्याला बीज मंत्र म्हणतात. त्यांनी अनुभवून सांगितलेलं आहे म्हणून त्या मंत्राला महत्व. तसं हे जे ज्ञान आहे हे जे कोणी माझ्या भक्ताला, भगवंत म्हणतात माझा भक्त म्हणजे श्रोता काय पाहिजे, श्रोता भक्त पाहिजे.
नुसतं काय, शाळा कॉलेजला देखील पुस्तकं लावलेली असतात, शाळेतही असतात, कॉलेजमध्ये असतात. मी देखील एम एच्या वेळेला नववा अध्याय घेतला होता, तर प्रोफेसरना विचारलं तर म्हणले ते तसं काय विचारू नका, तुम्ही आपले प्रश्न उत्तरं लिहा, पास व्हा. आम्ही एम ए झालो त्यावेळेला. मत्स्थानी सर्व भूतानी नच मत्स्थानी भूतानी म्हणजे काय? ते म्हणले ते मला काय माहीत नाही, तुम्ही आपलं हे लिहा. आता त्यांनी जर हे आपल्याला सांगितलं तर त्याचं काय प्रबोध काही होणार का? पोटासाठी अभ्यास केलेला असतो, व्याख्यानं केलेली असतात, याच्यातून काय मिळणार? कारण जे त्यांच्याच अनुभवाचं नाही ते दुसऱ्याला काय सांगणार? म्हणजे इथं सांगणारा जो वक्ता आहे तो अनुभवाचा पाहिजे. हे गीताशास्त्र ज्यामध्ये सगळंच्या सगळं अध्यात्म विचार आलेला आहे, हे त्याला कळलं पाहिजे थोडं तरी. संपूर्ण गीता मला कळली असं कोणीही म्हणू शकणार नाही छातीवर हात ठेवून. थोडी थोडी. <clears throat> जसं समुद्रात स्नान करायचं म्हणजे समुद्राच्या मध्ये जायचं कारण नाही, <clears throat> कडेला जरी थोडं स्नान करता आलं, त्या लाटा घेता आल्या तरी समुद्र स्नान घडतं. किंवा ज्या सागराला सगळ्या नद्या येऊन मिळाल्या आहेत त्या सागरात स्नान केलं की सगळ्या नद्यात स्नान केल्याचं पुण्य मिळतं. तसं गीतेचे सगळे श्लोक आणि सगळ्या शब्दांचा अर्थ कळला नाही तरी आपल्या उद्धारापुरतं मी काय करायला हवंय, कर्म कसं करायला हवं की याच्यायोगे कर्माचा कर्मयोग होईल, भक्ती कशी करायला हवी की ज्या योगे त्या भक्तीच्या अंगाने मला परमेश्वर परमात्म्याशी योग जमेल. तुम्ही किती तुळशीच्या माळा घातलात, त्याला किती बेलाचं हे वाहिले, त्याच्याशी काही कर्तव्य नाही, त्याच्यात भाव किती होता, किती उपास केलेत, किती यात्रा केल्यात हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत, ह्याला काही अर्थ नाही. तुमच्याजवळ भाव किती आहे का जरा काही इकडे तिकडे संसारात झालं की भाव घसरला खाली, असं कसं देवाने केलं. तुझी निष्ठा आहे म्हणतोस ना, तो जे करेल ते. परमेश्वर कुणावरही अन्याय करणार नाही, कुणाचा अकल्याण चिंतणार नाही. आपण वेडवाकडं खाल्लं उद्या पोट दुखायला लागलं तर भगवंतानी असं कसं केलं? भगवंत काय करेल, तुला डोकं दिलं होतं ना, हे खायचं का नाही, असं वागायचं का नाही, हे तुला नव्हतं का कळत? जीवाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, कसं वागावं, काय खावं, कोणती मैत्री ठेवावी, कशात आपलं कल्याण आहे, कशात आपलं अकल्याण आहे. आपण बुद्धीपर्यंत जातच नाही, मनाने ठरवतो. बुद्धी सांगत असते हे करू नको, हे बरोबर नाही, बुद्धी सांगत असते आतमध्ये, विवेक असतो बुद्धीला, ती सांगत असते. पण मन असं काही जोरावर असतं तर बुद्धीला डावलून ते जातं पुढे. आणि ज्या वेळेला मन बुद्धीच्या ताब्यात येतं आणि त्या सगळ्यावर लगाम राहतो, सगळ्या इंद्रियांच्यावर, मनावर, बुद्धीवर, तेव्हा मग त्याची वाटचाल ह्या दिशेनं सुरू होते. म्हणून योगाची साधना सांगितली. सगळी इंद्रिय आत आवरायचे, नको ते पाहायचं नाही, नको ते ऐकायचं नाही, नको ते खायचं नाही, नको त्या ठिकाणी जायचं नाही, हे सगळं करायला पाहिजे. ह्याच्यासाठी बुद्धीचा उपयोग आहे. आणि ती बुद्धीसुद्धा सांगितली ती दुसऱ्या अध्यायात सांगितलेली ती कशी बुद्धी पाहिजे. जया ईश्वरा वाचून लाणीच ना, एकच मला प्राप्त आहे भगवंत, तिकडं नेणारे जे जे काही असेल ते मी करणार आहे, त्याच्या विरोधी असेल ते मी करणार नाही. म्हणून त्याला व्यवसायात्मिका बुद्धी म्हटलेलं आहे, ती बुद्धी पाहिजे. म्हणजे इथं जे त्यांनी सांगितलं आहे तो सांगणारा जो पाहिजे त्याला हे सगळं ज्ञान पाहिजे, त्यांनी त्वचापुरता का विना अनुभव घेतलेला असला पाहिजे, मी आत्माचा या बोधावर तो असला पाहिजे, तसा असेल तर तो ठासून सांगू शकेल किंवा मी देह नाही, मी मन नाही, बुद्धी नाही, जे जे काही विकार आहेत ते देह मन बुद्धीला आहेत, मी त्याच्यापासून अत्यंत अलिप्त साक्षी आत्मरूप आहे. आणि मग त्यांनी तो वक्ता झाला. सांगणारा काय? गीतेचं ज्ञान सांगणार आहे. सांगणारा वक्ता अधिकारी आहे. ज्याला सांगतोय तो तो अधिकारी पाहिजे. गीतेचा अधिकारी पाहिजे ना ऐकणारा. जे अपेक्षी जे विरक्ती, सदा अनुभवी जे संती, सोहम भावे पारंगती रमिजे. तर सुरुवातीला ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं नमनामध्ये, याचा अधिकारी कोण? अहो नावेक विरक्ती, थोडी तरी विरक्ती पाहिजे. काही नाही, जे समोर येईल ते असा जर असेल अध्वा तद्वा भविष्यती, विरक्तीच नाही, त्याला विषय कळणारच नाही. निदान श्रवण करण्यापुरतं तरी निदान संसारातनं मन आलं पाहिजे. ऐकता ऐकता सुद्धा दहा वेळा मन ते घरात जातं किंवा इतर बाहेरच्या गोष्टीत राहतं. त्यावेळेला सुद्धा ते दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, अर्धा तास नाम घेत असतो, नामावर पाच दहा मिनिटं सुद्धा मन राहत नाही. तेवढी सुद्धा विरक्ती आपल्याजवळ जर नसेल आणि त्याच्यावर लक्ष जर मन आपलं शांत एकाग्र राहत नसेल तर पुढची वाटचाल कशी होणार आहे? पुढे तर आपल्याला सगळ्यापासून सुटायचं आहे. म्हणून ते जे म्हणतात भक्ती मयी पराम कृत्वा, असं जर त्यांनी केली भक्ती म्हणजे माझ्या भक्ताला, म्हणजे ह्याचं प्रवचन करणं किंवा गीतेचा अर्थ सांगणं ही त्याची साधना आहे. कशासाठी आहे? भगवंताशी मिळून जाण्यासाठी. कशासाठी आहे करायचं आहे? मी कशासाठी करतो माहिती आहे का? मला भगवंताची प्राप्ती पाहिजे, मला त्याच्याशी मिळून जायचं. ऐसी भक्ता गीतेसी भेटी करी जो आदरेसी, तो देहा पाठी मजसी एकची. होय, भगवंताने आश्वासन सांगितलं, ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं. अशा पद्धतीनं जो गीता सांगेल तो माझ्याशी एकरूप होऊन जाईल.
मग प्रवचन करून तुम्हाला काय? मला काही नको, मला ते पाहिजे. त्या निमित्ताने चिंतन करताय. आणि नुसतं चिंतन करताय नाही, त्याच्यासाठीच जर मी करत असेल तर त्याचा अर्थ देखील भगवंत आतून मला प्रगट करतोय. ज्ञानेश्वर माऊली भगवंत आतून मला आता सांगतायत, असा अर्थ आहे, असा अर्थ आहे, असा अर्थ आहे. त्यांची जवळीक साधते आहे म्हणून प्रवचन करायचं, म्हणून ह्याच्यावर बोलायचं, ह्याच्यावर चिंतन करायचं. ह्या चिंतनाने आपण दुसऱ्याला काही शिकवतोय असं नसून आपणच आपल्याला शिकवत असतो. आतला मी बाहेरच्या मीला शिकवत असतो. म्हणून इथं त्यांनी म्हटलं, ऐसा सुनिर्मळ भक्तालयी थोर गीता रत्नेश्वर प्रतिष्ठिया, मग जगा माझी माझ्या तोलाचा होशील प्रज्ञावंता, माझ्या एवढाच तू होशील. जे जे कोणी हे काम करेल, गीता सांगेल, तो आणि मी दोन राहणार नाही, तो आणि मी एक. त्याच्या शेजारी जाऊन बसेल मी, त्याच्याशी विरून जाईल. नुसतं शेजारी म्हणजे देहाने बसायचं नाही आहे, त्याच्यात विरून जायचं आहे. मीठ जसं पाण्यामध्ये विरून जातं तसं हा भक्त अहंकार रहित होऊन त्या परमात्म्याशी विरून जातो. किंवा श्लोकरूपी फुली फळी पायी जणू गायत्री प्रफुल्लित, कोणती गीता आहे ती, आगा भेटवावी अनन्य जीवन. आता हे कसं त्याला मिळवायचं माहितीये का? जे आईच्या अंगावर दूध पिणारं मूल असेल त्याला जशी आईची भेट करून द्यावी ना, तसं साधकाला या गीता माऊलीची भेट करून द्यायची. गीता माऊली अंतरली आहे कित्येक जन्म, त्या गीता माऊलीची त्याला जर भेट करून दिली तर ते जे बालक आहे ते जे तृप्त शांत मुक्त होईल त्याप्रमाणे, तसं या गीता माऊलीची भेट जो कोणी भक्त माझ्या भक्तांना करून देईल तो माझ्याशी येऊन मिळेल. म्हणजे जो कोणी सांगणारा आहे तो माझ्याशी एकरूप होईल, आणि ऐकणारा जर तसाच निघाला तर तोही ते ऐकून त्याप्रमाणे साधना करून मिळून जाईल. शेवटी भगवंताशी मिळून जायचं आहे हे ध्येय पाहिजे. कशासाठी प्रवचन, कशासाठी कीर्तन, कशासाठी संत वाङ्मयाचा अभ्यास असं जर विचारलं तर त्याच्याशी मिळून जाण्यासाठी मला करायचं. कोणताही अभंग आपण म्हणत असताना सुद्धा विचार करायचा आहे, कशासाठी अभंग म्हणतो, तर त्या अभंगात जे सांगितलेलं आहे तसं मला जगायचं आहे, तसं मला व्हायचं आहे, तर तो अभंग, नाही तर नुसता अभंग गाऊन काय उपयोग. तसं इथं म्हणतात गायत्री मंत्राचे रहस्य ही गीता, तैसी माझ्या भक्ता मेळवी जो, भक्तांची गीतेशी करील जो भेटी. भक्तांची गीतेशी म्हणजे माय लेकरांची भेट जो करून देईल, गीतारूपी माय, ऐकणारे भक्त हे बालक, या दोघांची भेट करून देणारा जो आहे, सांगणारा, तो देहांती मद्रूपची. भगवंतांचं आश्वासन. पण तरी दुसरं काय अपेक्षा ठेवता कामा नये.
आता हेही हातासरशी होईल, तेही हातासरशी होईल, असला हातासरशी इथं काय होत. भगवंताच्या ठिकाणी ठकवा ठकवी नाही चालणार. हेच एक आती, मला हेच फक्त पाहिजे भगवंता, मला दुसरं तुकोबाने सांगितलं ना, मला ते काय दागिने मोहरा आणून दिला, मला काही नको, मला फक्त तू पाहिजेस. तू माझं जर लक्ष इकडं विचलित करणार असलीस तर मी तसा भक्त नाही, सोडणार नाही तुला. हे सगळे घेऊन जा तुझं, तू काय मला नको, मला फक्त तू पाहिजेस. एवढं पक्का आपण होतो का बघा, विचार करावा. बाकीचं काही आड आलं की जाऊ दे आता, आज आज ध्यान राहू दे, आज श्रवणाला जायचं होतं राहू दे आज, म्हटलं आज नाही वेळ, आज कोणतरी आलं शेजारचं हे ते जाऊ दे. आपली निष्ठा किती आहे. आज वाचायचं ठरलं होतं, नाही जमलं. हे नाही जमलं, स्वामीजी म्हणायचे तसं, सबब सांगतो तो साधक नव्हे, तसा भक्तही नव्हे. सबब नाही उपयोग. भगवंताची भक्ती करण्यात सबब नाही. भगवंताचं स्मरण नाही हो, काय झालं, बरेच पाहुणे आले ना, स्मरणच विस झालं, विस्मरणच झालं. याचा अर्थ काय? जेवायचं विसरला का? बाकीचं विसरलं, जेवायचं विसरलं, त्याचं स्मरण राहिलं आणि भगवंताचं विसरलं. ज्याच्यामुळे हा देह चालतो आहे, ज्याच्यामुळे आपण बोलतोय, ज्याच्यामुळे खातोय, तोच विसरला. असा विचार केला पाहिजे. पहा, म्हणून पुढच्या ह्याच्यात ते म्हणे, आणखीन एक श्लोकात पुढे म्हटलंय, न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन मे प्रियकृत्तमः. हा जो आहे, जो गीतेची भेट करून देणार आहे, त्याच्या इतका प्रिय मला ह्या जगात कोणीही नाही. भगवंतांना सगळ्यात प्रिय कोण आहे? म्हणून नुसती आंधळी भक्ती पुरेशी नाही. भक्ती आहे पण आंधळी भक्ती आहे. नुसदियाची श्रद्धा, कर्माचे डोळे ज्ञान. भक्ती केली तरी ज्ञानाच्या आधारावर कुणाची भक्ती करतोय, कशी भक्ती करायची, भक्ती म्हणजे काय, कर्म असेल तर कोणतं करायचंय, कोणतं करायचं नाही, कसं कर्म करायचं, कसं कर्म केला असता ते भगवंताला पोचणार आहे, ध्यान कशासाठी करायचं आहे, कसं करायचं आहे, ध्यानाने जीवाचा शिवाशी संयोग कसा घालवायचा आहे, एकमेकाशी मिळायचं आहे कसं, योग म्हणजे युज मिळणं, हे कसं व्हायचं आहे, हे जर समजून घेतलं नाही तर वर्षानुवर्ष ध्यानाला बसला तरी काय होणार नाही, भक्तीच्या अनेक क्रिया केल्या तरी काय होणार नाही. ठीक आहे, इतरांपेक्षा बरं आहे एवढंच म्हणू, पण जर पोचायचं असेल तिथे तर भक्ती कशी केली पाहिजे समजून घेतली. म्हणून म्हणते असं जो कोण करणारा असेल त्याच्या इतका प्रिय पूर्वीही कुणी नव्हता आणि पुढेही कुणी असणार नाही, इतका तो मला प्रिय आहे असं सांगितलं. बघा पुढे त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांनी शरीराचे लेवनिया नेणे असे भिन्नपणे जोवरी तो तोवरी ही मज जीवा प्राणासम तोची भक्तोत्तम आवडे का. तो भक्त आहे माझा, पण अजून तो देहधारी आहे, शरीराच्या अंगाने आहे, वास्तविक आम्ही एकच आहोत खरं म्हणजे, परंतु तो वेगळ्या देहामध्ये भक्त आहे, मी एक देव आहे, तो एक भक्त आहे, असं द्वैतात आमचं नातं आहे आणि द्वैतातली भक्ती चालू आहे. असा भिन्न आहे, पण तोपर्यंत सुद्धा तो जीव प्राणासारखा आहे मला. भक्त ह्याचाच अर्थ मुळी विभक्त नाही तो. जो एकच झालेला आहे त्यालाच भक्त म्हणायचं. पण एकटाच जर झालो, भगवंतानी एका ठिकाणी दोन तीन ठिकाणी गीतेत आलेलं आहे की जर तो माझ्याशी मिळून गेला तर मग भक्तीचं जे सुख आहे, प्रेम आहे, ते कसं काय मिळणार? आणि म्हणून पुन्हा त्याला द्वैतात आणायचं, तो भक्त मी देव ऐसे कर. आईला जसं एकटं नाही मूल आणि मुलाला आई, हा मग त्याचा खेळ किती वेळही चाललेला असतो, कंटाळा येत नाही, येत नाही, आईला येत नाही. एखाद्याला बाहेर बघताना असं वाटतंय काय किती वेळ चाललंय, त्यांचं त्यांनाच माहिती काय आहे. तसं देवभक्ताचं नातं काय आहे ते देवालाच माहिती आणि भक्तालाच माहिती. ज्ञानी कर्मयोगी तपस्वी चांग ऐसे अंतरंग भक्त जे का. अंतरंग भक्त म्हणजे कोण? जे ज्ञानी आहेत, कर्मयोगी आहेत आणि तपस्वी आहेत. आपल्याला असं वाटतं की भक्त म्हटलं म्हणजे हे सोडून सगळं आहे, असं नाही. कर्मयोगी आहे भक्तीसहित, तपस्वी आहे भक्तीसहित, हठयोगी नव्हे, राजयोगी, भक्तीसहित योगाची साधना करो. ज्ञानी आहे भक्तीसहित, नाही तर मला ज्ञान झालं आता मी आणि तो देवसारखा, काही संबंध नाही, नाही चालत. ज्ञानाचा एक अहंकार असतो. अमृतानुभवात एका ठिकाणी आहे की एक पांढरुक आलेलं असतं, पांढरेपण त्या ज्ञानाचं, ते झडून जायला हवं असेल भक्ती करायला पाहिजे. म्हणून सुरुवात भक्तीनं, शेवटही भक्तीनं. भक्तीच्या अंगाने जायचं आहे. कर्म भक्तीसहित करायचं आहे म्हणजे प्रेमाने करायचं आहे. भक्तीसहित म्हणजे भगवंतासाठी करायचं आहे. केलेलं त्याला अर्पण करायचं आहे, ओम तत्सत ब्रह्मार्पण मस्तू म्हणून. ध्यान हे भक्तीसहित करायचं आहे. ध्यानाला बसताना समोर आपले सद्गुरू आदिनाथांपासून जी मंडळी असतील ती सगळी, प्रल्हाद नारद सगळे समोर बसवायचे, त्यांच्या समोर ध्यानाला बसायचं. हे बघतायत आपल्याकडे असं लक्ष ठेवून ध्यानाला बसायचं. त्यामुळे योगाची साधना करत असताना सुद्धा वृक्षता नाही, भक्तीनं अंतःकरण भरून आलेलं आहे. सद्गुरूंचं स्मरण, ते स्मरते नि आदरे सबाय सात्विके भरे असं म्हटलंय. बसल्यानंतर सद्गुरूंचं स्मरण केल्याबरोबर अंतःकरण भरून येत आहे. सद्गुरू आत असं ती अंतरात सत्शिष्याचे जागवित, नुसत्या त्यांच्या स्मरणाने अंतःकरण भरून येत आहे. असं भक्तीसहित योगाची साधना चाललेली आहे. आणि ज्ञान हे तर भक्तीचे उदरी जन्मले ज्ञान, भक्तीत जर नसेल तर ज्ञानच होणार नाही आहे.
त्यामुळे भक्तीचं परिणाम ज्ञानात. मग आता ज्ञान झालं तिथं संपलं का? नाही. आता ज्ञान झालं ना, आता ज्ञानोत्तर भक्ती पुन्हा करायची, पराभक्ती. पुन्हा तू देव मी भक्त ऐसे करी, पुन्हा भजन म्हणतात टाळ मोडून. ते जे आहे ते एकरूप झाल्यानंतरचं भजन आहे. आणि पहिलं जे आहे ते एकरूप होण्यासाठी, म्हणून ती साधनयुक्त भक्ती म्हटलंय, साधन भक्ती. आणि पुढची साध्य प्राप्त झाल्यानंतरची भक्ती. कर्म सुद्धा साधनेच्या अंगाने होणारं कर्म, आणि एकदा ज्ञान झाल्यानंतर जे त्याच्या हातून कर्म होतं ती पातळीच वेगळी असते. चार लोकांसारखं कर्म केल्यासारखा दिसेल तो, पण कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नाही, कर्मफलाची अपेक्षा नाही. एवढंच नव्हे, मी करतो असाही भाव नाही, तोच करून घेतो या देहाकडनं असा भाव. असं सगळं एकत्र आलं पाहिजे. हे सगळं गीतेमध्ये आहे. हे सार जो कोणी समजावून माझ्या भक्ताला सांगेल तो माझ्याशी एकरूप होईल. म्हणून पहा, तया माझी एक तोची आवडता, सगळ्यात मला तोच आवडताय. मेळवी जो भक्ता मेळवी जो गीता मत भक्ता असेल. जो माझ्या भक्तांशी गीताला जोड घालून देतो, समजावून देतो, तो माझ्या भक्तांचा मेळावा पाहून देई त्या लागून गीताशास्त्र. तोची एक प्रिय जैसा त्रिभुवनी तैसा दुजा कोणी नाही मज. म्हणून सोनोपंत प्रवचन करत असत, पैशासाठी नव्हे, भगवंतासाठी. अनेक संत जे ज्यांनी ज्यांनी प्रवचन केली कशासाठी? भगवंतासाठी. आणि पैशासाठी प्रवचन जन्मभर जरी केली भगवंत भेटणार नाही. याच्या मागं लागला की भगवंत लांबच राहिला. ऐहिक गोष्टीच्या मागं लागला की भगवंत लांब राहिला. हे सगळं जेव्हा टाकावं तेव्हाच तो सापडणार. पहा, मज ईश्वराच्या प्रेमीची ही गीता सांगता अहंता सांडोनिया. आणखीन एक लक्षण सांगतो. आता काय हो प्रवचन, असं प्रवचन केलं बघा, कुणी केलं? मी केलं असं वाटतंय तुला? अरे बोलविता धनी वेगळाची. तू जो बोलतोयस ना ते तो आहे म्हणून तू बोलतोयस. ज्या क्षणी तो देहाला सोडेल ना त्या क्षणी तुझ्या जिभेचं काय, तूच नसणार आहेस त्यावेळेला देहाने. म्हणून अहंकाराचं विष भगवंताच्या भक्तीमध्ये जरा देखील चालत नाही. सारखं भान पाहिजे की तो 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 आहे, त्याच्यावर सगळं चालेल असं पाहिजे. संतांच्या सभे माझी, आणि असा जो आहे तो काय करतो, संतांच्या सभेमध्ये भूषण होऊन राहतो. संतांच्या सभेत देखील लोकांना लक्षात येतो की हे जे सांगतो आहे हे इतर ह्याच्यापेक्षा वेगळं आहे काही. जाणणाऱ्याला जाणताय. हालती का जैसे वृक्ष मंद वाहते तैसे शरीराते डोलवित. तसा तो जो सांगतोय तो आनंदाशी भाव भरून आलेला आहे, आनंदाशी आहे. कारण त्याला माहिती आहे की प्रत्येक ही जी कृती माझी होते ती प्रत्येक कृती मला परमेश्वराच्या जवळ नेते. लहान मूल आणि आई असं असलं तर त्या आईच्या जवळ जर येत असेल तसं अंतःकरण भरून आईच्या जवळ जायचं, प्रत्येक पावलागणिक त्याला आईच्या जवळ जायचं. तसं असा जो सांगत असेल त्या प्रत्येक वेळा त्याला जाणवत असतं या प्रत्येक वृत्तीनं मी त्याच्या जवळ जातो. तैसी माझी प्राप्ती व्हावी ह्याचीसाठी शुद्ध भाव पोटी धरून या. शुद्ध भाव हा शब्द वापरतात त्याचा अर्थ अशुद्ध भाव कुठंतरी असला पाहिजे. आहे काय अशुद्ध भाव? भगवंता हे सगळं बघ, पण जरा आमच्या ते मुलीचं बघ, लग्नाचं जमत नाही अजून, अहो ते धंद्याचं बसताना अजून बसत नाही आहे, तेवढं जरा बघा, सत्यनारायण घालीन. अशुद्ध भाव. शुद्ध भावात काहीही मागणे नाही, काहीही मागायचं नाही भगवंताजवळ. एकच मागायचं, मला तुझी कृपा पाहिजे बस, मला तुझ्याकडे यायचं, मला दुसरं काही नको. संसार जसा असेल तसा, देहो प्रारब्धी टाकला, आता होणार ते होय नाका, जाणार ते जाये नाका, आता जे काय होईल ते, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. संतांची वचने जी एक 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 आहेत ना, अनुभवातून आलेली असतात. देह ऐहिक गोष्टी ज्या आहेत त्या प्रारब्धावरच्या आहेत. किती तुम्ही चांगल्या करायच्या म्हटल्या ते जेवढ्या व्हायच्या तेवढ्याच व्हायच्या. देहाला किती टिकवलं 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 टिकवलं, उत्तम आहार विहार घेऊन जाणार आहे एक दिवस, लक्षात ठेवायचं, सांभाळायचं का साधना करण्यासाठी, दुसरं नाही. अहो जरा तब्येत माझी बरी राहिली पाहिजे, कारण माझ्या पंटूची नात आहे काय मुंज आहे, तिथपर्यंत तरी मला बरं राहिलं पाहिजे. म्हणजे कशासाठी बरं राहायचं, तर पंटवाची नात होण्या मुंज होण्यासाठी. मिळाला मला एक एक दिवस तर मी साधना करणार आहे, तुझं नाम माझ्या मुखात बसू दे. त्यामुळे जितके दिवस तू देशील तितके दिवस मला तुझ्याकडे कसं येता येईल हे मला बघायचं. सोहम बोध अंतःकरणात मला ठसायला पाहिजे, यासाठी मला एक एक दिवस पाहिजे. पण एक एक दिवस जर दुसऱ्याच काही गोष्टीसाठी असेल काय उपयोग जगून. बघा, तया भक्ता ऐसा आवडता भला नाही मज झाला दुजा कोणी. असा जो आहे ना शुद्ध भाव ठेवणारा आहे तो, आणि नाहीच पुढेही होणार.
असा भक्त पूर्वी कधी झाला नाही आणि पुढेही कधी होणारी. सांगतो त्रिवार, तुला त्रिवार सांगतो की असा भक्त होणार नाही. भक्तिभावे संत सज्जना लागून घाली जो भोजन गीतार्थाचे. आपणही भोजन घालतो सगळ्यांना, जिलबी श्रीखंड. हा भोजन कसं घालतोय माहितीये का? कारण भोजन ज्याला घालायचं आहे ते भक्त आहे, घालणारा अधिकारी स्वानुभवी आहे. आणि तू कशाचं भोजन घालतोय? गीतार्थाचं. गीतार्थाचे परगुणे संतांमध्ये. पक्वान्न काय वाढतं? गीतेचा अर्थ उलगडून उलगडून सांगतोय आणि जसं जसं सांगतोय तसं तसं त्याच्या अंतःकरणात बसतोय. हेच करायला पाहिजे, हेच करायला पाहिजे. तया जागा मज एवढा जिवाळा आवडे आगळा तो ची एक. असा जो कोणी असेल ना, मला सगळ्यापेक्षा प्रिय. तुम्ही देवाला आणखी उंची वस्त्र घातली का सोन्याचे अलंकार नेऊन घातले, त्या कशानेही देवाला प्रसन्नता येत नाही. असा भक्त मला पाहिजे, तोच फक्त मला पाहिजे. हरी पुंडलिक वरदा हरी, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी कृपानंद महाराज, परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर हरी. हा.